नमस्कार, मी हिरा निलेश चौधरी. काँग्रेस या पक्षाकडनं मला नगरसेविका या पदासाठी उमेदवारी दिलेली आहे. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करते आहे, बेसा पिपळा मतदार केंद्र मला 2 तारखेला, येत्या 2 तारखेला मतदान आहे, तर मला 2 नंबरचे बटन दाबून मला विजयी, प्रचंड बहुमताने विजयी करा.
रेलच्या बाबतीत आता कसं आहे, भूखंड माफीची PU land आहे, प्रत्येक अनधिकृत जे लेआउट आहे किंवा अधिकृत झालेले आहे तिथले जे PU land आहे ते सगळं विकण्याचा यांनी तो सगळं पराक्रम सुरू केलेला आहे. त्या PU लँडवर नागरिकांचा अधिकार आहे. तर तिथे ई लायब्ररीसारखं म्हणा किंवा खेळणे मुलांसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी ते PU land नगरपंचायत माध्यमाद्वारे आम्हाला ते विकसित करून नागरिकांना सुविधा द्यायची आहे. आणि एक दुसरा मुद्दा म्हणजे जो पेरी अर्बन आहे जे नळ लाईन आहे, एवढं मोठं बिल आहे की सर महानगरपालिकेपेक्षा या ग्रामीण भागात खूप जास्त बिल आहे, त्यामुळे नागरिक खूप त्रस्त आहे. त्या बिलाचा जो आहे त्याचा मार्ग आम्हाला हे करून ते सगळं व्यवस्थित करायचं आहे आणि नागरिकांना त्याची सुविधा द्यायची.
भाजप म्हणते की विकास केला आहे, रस्ते बनवलेले आहे, परंतु रस्त्याचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो स्वतः पालकमंत्री यांचा भाऊ मानला जातो. काय
पाहिल्या लोक मृत्युमुखी पडत आहे अक्षरशः, कुणाला काही काळजी नाही आहे. फक्त बॅनरवर की एवढं कोटी मंजूर झाले, हे तेवढे मंजूर झाले. तुम्ही पाहता, तुम्ही आले असेल त्या रस्त्याने, तुम्ही बघताय रस्त्याची हालत काय आहे, कुठं आहे कॉन्ट्रॅक्टरवर धाक नाही आहे. कारण आपल्या मरमर्जी 6-6 1-1 वर्ष लागतं एका रोडला, एक वर्ष टोल टॅक्सचे लोक रात्रभरात तयार होतात आणि इथे 1-1 वर्ष 2-2 वर्ष लागूनही रस्त्याची अजून अवस्था तशीच झालेली दुरवस्था, लोक मरून राहिलेले आहे. पण करू या सरकारला काही चिंता नाही लोकांची.
पिपळा बेसा रोड पाहिजे म्हणून ही मोठ्या प्रमाणात
ना
डिमांड आहे, तर काय म्हणाल तुम्ही?
डिमांड आहे.
रोड का बरं नाही बनत आहे?
हां, तेच आता तुम्हाला सांगितलं ना की कॉन्ट्रॅक्टर आणि जे सरकार आहे त्यांचं सगळं साटेलोटं आहे, त्याच्यामुळेच एवढा उशीर होऊनही कॉन्ट्रॅक्टर कारवाई केली जात नाही आहे. त्याबद्दल आम्ही आवाज उचलू आणि ते रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी करू.
म्हणजे
निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. आमचा सुपर अड्ड्यामधून प्रत्येक ठिकाणी आपण घरोघरी जात आहेत, काय बोला?
ठीक आहे ना, आता प्रचारचं आता याच्यात आला आहे. प्रत्येक आम्ही आता 15 दिवसापासून जे काही लोकांच्या दारी गेलो, हे केलो, लोकांची सहमती आहे की काँग्रेसचं वर्चस्व ठेवू. फक्त आम्ही 15-25 वर्षापासून काँग्रेसमध्ये जाऊन काँग्रेसचं वर्चस्व ठेवू, बस हे लोकांचं म्हणणं आहे. आणि जे काही कामं राहिले आहे मागचे, जे आम्ही करूनच घेतले आहे, पण मागचे जे काही थोडेबहुत कामं राहिले ते करून देऊ जनतेला. जनतेचं बस म्हणणं आहे की काही करा आमचे, हे करा, ते ठीक आहे.
भाऊ, तुम्ही माजी सरपंच राहून चुकलेले आहे. मेजर मोठ्या समस्या म्हणजे बेसा पिपळामध्ये कोणकोणत्या आहे?
माझी सरपंच मी असताना जेव्हा ग्रामपंचायतमध्ये गडर लाईन केली, आम्ही रोड केले, पाण्याची लाईन आणली, सर्व समस्या त्यांना उलबत करून दिली आहे पहिले अगोदर. आता हे छोट्या मोठ्या आता जसं आपले नगरपंचायत झाल्यामुळे सिमेंट रोड झाले, पहिले डांबरीकरण सर्व लेआउट होते, जसे नवीन नवीन लेआउट पडतो तसतसे आम्ही खडीकरण करून डांबरीकरण केले होते, लोकांना सुविधा झाल्या. आता ह्या 2.5 वर्षापासून, 2 ते 3 वर्षापासून आपली नगरपंचायत झाल्यामुळे प्रशासन काम आमच्या याच्यातून करू राहिले.
गेल्या काही दिवसापासून भाजपचा गड मानला जातो आहे बेसा पिपळा, यावेळी खंडार पडणार का?
पडणारच आहे ना, जनता जनार्दन आहे. जनता सांगेल का कामं केले भाजपनं, का केले 15 वर्षापासून. आपले आमदार इथले आहे, 25 वर्ष त्यांना झाले बावनकुळे साहेब, तर त्यांनी कोणते रस्ते केले, का केले? आता हे इलेक्शन आले की बे रोडचे कामं चालू करणं, हे करणं, लोकाला हे करणं, म्हणजे का म्हणतात त्याला,
म्हणजे भाजप चिंता बनवून राहिली?
विपरीत करणं, विपरीत दिशाभूल करणं, हां,
दिशाभूल करणं.
थांबा, थांबा. हां.
दिशाभूल करून त्यांना हे करू राहिले इलेक्शनच्या.